यानंतर आपण ठाण्यात जाऊयात. ठाणे महानगरपालिकेची रणधुमाळी सध्या सुरू आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप हे एकमेकांच्या समोर उभे टाकलेत आणि यात प्रत्येक जण वेगवेगळे मुद्दे घेऊन लोकांमध्ये जातोय. पण इथल्या तरुणांना नेमकं काय वाटतंय जाणून घेतलंय नाक्यावरून.
नमस्कार, मी दीपक पळसुले. Thanyachya Nakyavar या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मिनी विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि मिनी विधानसभा निवडणुकींच्या रणधुमाळीतलं एक महत्त्वाचं शहर अर्थातच ठाणे महानगर. ठाणे महानगरपालिकेचा विकास झालाय का, ठाणे महानगरपालिकेमध्ये कुठल्या समस्या अजून आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत ठाण्याच्या बेडेकर कॉलेजमध्ये. ठाण्याचा विकास झालाय का आणि झाला असेल तर कितपत, तुझ्या दृष्टीने कसं?
पंचवीस वर्ष ठाण्यात सेनेची सत्ता होती, ठाण्याचा विकास झालेला आहे, पण जेवढा व्हायला पाहिजे तेवढा नाही झाला.
खरं तर ठाण्याचा विकास झाला नाही, परंतु चालू आहे. कारण की वर्तकनगर साईडला जे रस्त्यांचे खूप म्हणजे पूर्वी ट्रॅफिकचा प्रॉब्लेम व्हायचा, परंतु आता तो ट्रॅफिकचा प्रश्न थोडा फार कम प्रमाणात कमी होण्याचा प्रयत्न होतो, कारण की रस्त्यांचे रस्ते वाढलेले आहेत, त्यामुळे हळूहळू ठाण्याचा विकास होतो आहे.
नोटाबंदीबद्दल तुला काय वाटतं?
नोटाबंदी केली ते खूप चांगली गोष्ट केली, कारण का एक अर्थे जे करप्शन होतं ते आपल्या इंडियामध्ये जे करप्शन होतं ते करप्शन त्याच्यामुळे खूप कंट्रोल करता आलं. आणि मला नाही वाटत की ह्याचा कुठल्या प्रकारचा मतदानावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होईल. जसं का आपला डेली व्यवहार जो आहे तो अगदी सुरळीत चाललेला आहे, काही गरज असं वाटत नाही आहे की ह्याचा कुठलाही फरक होईल पडेल पडेल करून.
तुला अजूनही वाटतं की या ठिकाणी महिला असुरक्षित आहेत ठाण्यात?
हो, म्हणजे मला तर असं वाटतंय, कारण की दिवसा आपण किती सुरक्षित आहोत हे थोडंफार आपण असतो, पण जेव्हा रात्री बाहेर पडायचं असेल कधी तर तेव्हा म्हणजे खूप गुंड वगैरे, ठाण्यामध्ये गुंडगिरीही मोठ्या प्रमाणात वाढतीये.
बहुतेक रस रस्ते असे असतात जिथे काळोख खूप होतो, मग त्या रस्त्यांवर जे स्त्रियांना चालावं लागतं तेव्हा तो जो हे चालू असतो की म्हणजे तो सन्नाटा आणि ती भीती असते ती महिलांकडून अजून गेलेली नाही आहे.
भाषिक अस्मिता सुद्धा या निवडणुकीच्या काळातला एक महत्त्वाचा मुद्दा गाजतोय, तर याबद्दल तुमचं मत जाणून घ्यायला आवडेल.
हा जो प्रकार आहे नाही झाला पाहिजे, कारण का सर्वांना समान हक्क असतो राहण्याचा एखाद्या ठिकाणी, आणि आपण मराठी भाषा हिंदी भाषा यावरती नाही बोलू शकत. हिंदी राष्ट्रभाषा आहे, मराठी इथली जी आपण राहतो तिथली भाषा, आणि इंग्लिश ही इंटरनॅशनल भाषा. त्यामुळे कोणीही कसंही राहू शकतो आणि तो त्याचं मत मांडू शकतो. फक्त त्याचा जो मतदानाचा हक्क आहे तो त्यांनी बजावला पाहिजे.
भाषेवरून वाद होऊ नये, म्हणजे समान हक्क सगळ्यांना मिळालेत तर समान हक्काने आपण आपलं जीवन किंवा एक एक प्रकारे सर्वाईव्ह करावं. तर भाषिक भाषामुळे कोणत्याही तुटातूट होऊ नये, माझा ह्याच्याकडे मुद्दा आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्यासमोर विकासाचं स्वप्न काय, तुम्हाला काय विकास अपेक्षित आहे?
रस्ते ब- बांधले पाहिजेत आणि जी महागाई ती कमी झाली पाहिजे.
गरिबांची शिक्षणासाठी सोय केली पाहिजे, ज्यामुळे ते शिक शिक्षित बनतील आणि पुढचे विचार त्यांचे चांगले होतील.
बऱ्याच काही अशा अनधिकृत बिल्डिंग आहेत, या ज्या ज्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या रस्त्यामधून हटून टाकून रस्ता मोकळा करावा, जेणेकरून आपल्या ट्रॅव्हलिंगला कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही.
ठाण्याला तळ्यांचा वारसा असं म्हणतात, तळ्यांचा शहर म्हणून ठाणे ओळखलं जातं, पण आता ठाण्यामध्ये कित्येक तळे शिल्लक आहेत. ठाण्यामध्ये तळ्यांचं सुशोभीकरण होतं आहे, अनेक नगरसेवक ते काम करतात त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये किंवा परीने, पण स्वच्छता हा प्रकार येतोच. म्हणजे तळे सुशोभित आहेत पण स्वच्छता नाही आहे.
आम्ही उमेदवार पाहतो मत मतदान करताना, पण त्याबरोबरच पक्षाचा अजेंडा ही एक महत्त्वाचा भूमिका निवडणुकींमध्ये असते पक्षाच्या अजेंडाची.
अ, उमेदवाराने प- अ, लोकांसाठी जितकी कामं केली आहेत ती खरंच ती आत्तापर्यंत ती झाली आहेत का, ती अंमलात आणली आहेत का, ह्याचा विचार करूनच आम्ही त्या उमेदवाराला ते मत देतो.
उमेदवार जे निवडून येणार आहेत त्यांच्यासमोर या तरुणाईचं समस्या सोडवण्याचं, त्यांचे प्रश्न सोडवण्याचं आव्हान असणार आहे. कारण की ठाणा हे मुंबईच्या जवळचं झपाट्यानं विकसित होत जाणारं स्मार्ट सिटीतलं एक महत्त्वाचं शहर आहे. त्यामुळे निश्चितच आता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक वेगवेगळ्या मुद्द्यांवर रंगताना आपल्याला पाहायला मिळेल. ठाण्याच्या नाक्यावर तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. कॅमेरामन विजयसह मी Deepak Palsule, A B P Majha, Thane.